जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी सांगावे, जागरूक कडून सोडावे सकळ जन. असं एक आम्ही पूर्वीपासून आमच्या साप्ताहिक वृत्तपत्रावर बोधवाक्य टाकत असे. या आपले जगच्या चॅनलसाठी ते बोधवाक्य चालू ठेवावं असंच मला वाटलं. या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांना प्रणाम. मित्र हो, गेल्या आठवड्यामध्ये स्टेट बँकेच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टानं जो निर्णय घेतला तो मला स्वतःला अतिशय समाधान देऊन गेला. त्याचं कारण असं की मी अत्यंत एक सामान्य माणूस आणि स्टेट बँकेकडनं मी कधी काही कर्ज घेतलं नाही, मी कधी त्यात पैसे ठेवले नाहीत, मी कधी त्यात खातं उघडलं नाही. स्टेट बँकेचा आणि माझा काहीही आत्तापर्यंत तरी संबंध नाही. परंतु पहिल्यापासून कधी कर भरणा असेल, पूर्वी तर असायचा स्टेट बँकेत ते चलन करायचं, स्टेट बँकेत जाऊन भरावे लागायचे, किंवा एखादं काहीतरी सबसिडी फिबसिडी मा मागच्या काही वर्षांपूर्वी पन्नास एक वर्षापूर्वी असेल, बायोगॅस केला होता, त्याची सबसिडी स्टेट बँकेत जमा व्हायची, ती काढून घ्यायला लागायची. एखादं चलन कधीतरी भरावं लागायचं, त्या निमित्तानं स्टेट बँकेत जावं लागायचं. आणि माझ्यासारखाच तुम्हा सर्व सामान्य माणसांचा एक अनुभव असेल की स्टेट बँकेत जायचं म्हटलं की सकाळी न्याहारी बिहारी व्यवस्थित करूनच जावं लागायचं, कारण तिथं किती वेळ लागेल, आत जाता येईल का नाही, तिथं कोण आपली दखल घेईल का नाही, काहीही सामान्य माणसाला तिथं प्रवेशच नाही, म्हणजे त्या बँकेत प्रवेश नाही. पायऱ्या चढून तुम्ही आत जाऊ शकाल आणि त्या तुडुंब तुफान गर्दीमध्ये केव्हा एकदा तो नंबर लागतोय झिकीर, ते मग आपला नंबर लागेल का नाही, किती वाजता येईल. आणि आतली मंडळी तर अशी की अहो माझे हे पैसे तुम्ही नाही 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 ते आमच्या हातात नाही, ते तुमच्याकडेच ठेवा. म्हणजे त्या गर्दीत इतकं कासावीस होतं. अशा एका बँकिंग सर्व्हिस ज्याला आपण म्हणतो त्याला सर्वोच्च न्यायालयानं एक अतिशय छान झटका दिला. त्याच्यामध्ये राजकारण काय आहे ते याचे बॉन्ड जे म्हणतो आपण निवडणुकीसाठी काढलेले इलेक्शन बॉन्ड्स, ते स्टेट बँकेमार्फत वितरित होणार सरकारी बॉन्ड, आणि ते ज्या पक्षाला दिले जातील राजकीय पक्षाला, तो ते बॉन्ड वटवेल आणि ते पैसे आपल्याला घेईल. थोडक्यात म्हणजे स्टेट बँक तो बॉन्ड म्हणजे आपण डिमांड ड्राफ्ट आहे असं म्हणूया, ती जी कंपनी किंवा व्यक्ती तो बॉन्ड विकत घेईल त्यावेळेला ते पैसे स्टेट बँकेत भरत असत आणि तो इलेक् इलेक्ट्रॉनिक नाही इलेक्शन बॉन्ड निवडणुकीसाठी देणगी दिलेला तो बॉन्ड म्हणजे तो ड्राफ्ट म्हणूया, तो डिमांड ड्राफ्ट तो विकत घेत असे आणि तो एखाद्या राजकीय पक्षाला तो ड्राफ्ट म्हणजे तो बॉन्ड देत असे. तो बॉन्ड वटवायचा का नाही हा राजकीय पक्ष वटवल्याशिवाय कोण सोडेल हो, पंधरा दिवसात तो वटवायचा अशी नियम होता. आणि तो डिमांड ड्राफ्ट तुम्हाला दिला म्हणजे तो बॉन्ड बँकेकडे दिला की ते पैसे राजकीय पक्षाच्या खात्यावर जमा होत असत.
थोडक्यात म्हणजे राजकीय पक्षाला नाव डिस्क्लोज न होता, नाव उघड न होता देणगी देण्याची ती एक सोय होती. परंतु नाव डिक्लेअर न होता स्टेट बँकेच्या मार्फत एखाद्या राजकीय पक्षाला देणगी मिळणं हा माहितीच्या अधिकार कायद्याचा भंग होता. आम्हाला कळलं पाहिजे ना कुणी देणगी दिली आणि कुठल्या राजकीय पक्षाला दिली, कारण ह्या ज्या सार्वजनिक संस्था, राजकीय पक्ष हे सगळे माहितीच्या अधिकाराच्या कक्षेत येतात आणि त्यामुळं सर्वसामान्य मतदाराला कुठल्या पक्षाला किती मिळ देणगी मिळाली हे कळायला पाहिजे. हा साधा व्यवहार होता. तो का छपवला गेला वगैरे हे राजकारण, ते भारतीय जनता पार्टी, ते मोदी सरकार, ते रा काँग्रेसचे आरोप, हे सगळे जाऊ दे, सोडून द्या. मुद्दा फक्त स्टेट बँकेपुरता आहे. आणि स्टेट बँकेनं पंधरा फेब्रुवारीला जो निर्णय सुप्रीम कोर्टानं दिलेला होता की तुम्ही ही माहिती ताबडतोब मोकळी करा आणि सहा मार्चपर्यंत ती निवडणूक आयोगाकडे द्या. आता खरं म्हणजे ह्याच्यासाठी तीन आठवडे गेले आणि चार मार्चला म्हणजे एक दिवस आधी स्टेट बँकेनं कोर्टाकडे अर्ज केला की आम्हाला इतक्या तातडीनं हे दोन्ही मिळाले किती आणि ते कुठल्या खात्यावर जमा झाले आणि कोणाला दिले हे सगळं टॅली करून बघायचं आहे, आम्हाला त्याचा मेळ घ्यायचा आहे आणि तो मेळ घेण्यासाठी आम्हाला एवढा वेळ अपुरा आहे आणि त्यामुळं तुम्ही आम्हाला तीस जूनपर्यंत मुदत वाढवून द्या. उघड उघड होतं की निवडणुका होऊन जायला पाहिजेत म्हणून त्यांना ती मुदत पाहिजे होती. हा वरनं दबाव आला का, का स्टेट बँकेचाच हा चोंबडेपणा होता का आणि काय त्याचं कारण घडलं याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही, असेलही विषय वेगळा आहे तो. परंतु तीन आठवडे स्टेट बँकेनं त्या संदर्भात काहीही केलं नाही ही बाब अतिशय खटकणारी आहे. म्हणजे आजच्या काळामध्ये डिजिटल सगळीकडं व्यवस्था झालेली, तुम्ही इकडले पैसे तिकडं ताबडतोब पाठवू शकता. मध्यंतरीच्या काळामध्ये माझ्याच कुटुंबातले एक पैसे स्टेट बँकेच्या त्या ए टी एम के मशीनमध्ये अडकले होते. अजिबात स्टेट बँकेनं दाद घेतली नाही, नाही नाही आमच्याकडनं ते काही नाही. मग ते बँक ऑम्बुड्समन जो असतो त्याच्याकडे तक्रारी केल्या, मग ते आले, मग ते पैसे आले आम्हाला. असं का दमवलं स्टेट बँकेनं? याचा राग तुम्हा आम्हा सामान्य माणसाचा आहे स्टेट बँकेवर असं मला स्वतःला वाटतंय, म्हणजे माझ्या अनुभवावरून वाटतंय. आणि मी ज्यांच्याशी बोलतो त्या प्रत्येकाचं मत असं पडलं. आता ही आम्ही सामान्य माणसं, आम्ही काय वरनं दिल्लीवरनं त्याचं लगेच ते स्क्रुटिनी केली, मग तो सर्वे गेला, मग ते किती पर्सेंट लोकांचं असलं काय माझ्याकडे गणित नाही. परंतु सामान्यतः स्टेट बँकेचा व्यवहार हा त्रासदायक असतो, हा सामान्य माणसाचा अनुभव आहे. आणि त्यामुळं डिजिटल युगामध्ये स्टेट बँकेसाठी सारखी जागतिक दर्जाची बँक, भारतातली सर्वात मोठी बँक, आणि चार मार्चपर्यंत म्हणजे तीन आठवडे त्याच्यावरती सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावरती हालचाल न करता मग मुदत मागून घेते शंभर दिवसाची, हा चमत्कारिकपणाच होता ना.
कोर्टानं सरळ विचारलं की ह्या तीन आठवड्यात तुम्ही केलं काय ते सांगा ना. ठीक आहे भाऊ, एवढी माहिती तुम्हाला जमली नाही, कठीण होतं, शंभरपैकी दहा टक्के तरी काम झालं असेल की नाही, त्यांनी हातसुद्धा लावला नाही. हे जर आम्ही केलं असतं, स्टेट बँकेनं मागवलेली माहिती जर आम्ही महिन्याभरात किंवा तीन आठवड्यात दिली नसती तर बँकेनं काय केलं असतं आमच्या बाबतीत? अहो, सुप्रीम कोर्टानं मागितलेली माहिती स्टेट बँकेनं दिली नाही आणि बँकेला मागितलेली माहिती आम्ही दिली नाही तर काय फरक आहे तेवढं लक्षात ठेवा म्हणजे झालं. म्हणजे माझा राग का आहे आणि मला समाधान का झालं ह्याचं तुम्हाला गणित कळेल. बँकेनं माझ्याकडं मागितलेली माहिती मी ही ताबडतोब द्यावी लागते, म्हणजे एक आठवडा मुदत, तीन दिवसाच्या आत द्या वगैरे वगैरे, असेच त्यांच्या नोटिसाच तशा असतात. कर्जफेड, व्याज, ठेवी कशाच्याही बाबतीत एवढ्या मुदतीत द्या, नाही तर तुमच्या खात्यावरती असं होईल, नाही नाही मग आम्ही तुमची वाट बघितली ते गेलं, आता वरती गेलं, आता तुम्ही तिकडं तक्रार करा, सुरू. मग त्यांनी खुलासा केला की आम्हाला वाटलं ते टॅली करायचं. कोर्टानं म्हटलं कुणी सांगितलं तुम्हाला टॅली करायला पाहिजे, तुम्ही माहिती आहे ती डिस्क्लोज करा ना. मग आम्हाला वाटलं, मग आम्हालाही वाटू शकतं ना खातेदार म्हणून, पण आम्हाला वाटलं हे तिथं कुठलाही साधा शिपाईसुद्धा त्या गेटावरचा ऐकून घेत नाही, मॅनेजर तर लांबच राहिलं. अशी अवस्था स्टेट बँकेची असल्यामुळं हा जो झटका बसला आणि मग मात्र एका दिवसात माहिती द्या म्हटल्यानंतर त्यांनी पाच मार्चला दिली घेऊ ती ताबडतोब. आज आता पंधरा तारीख, पंधरा तारखेला बारा मार्चपर्यंत त्यांना मुदत दिली होती, ती त्या तारखेला त्यांनी दिलं. दिल्याबरोबर आता ती निवडणूक आयोगाकडनं आजच्या दिवशी म्हणजे पंधरा मार्चला ती सगळीकडं प्रकाशित होईल. कुठल्या पार्टीला, कुठल्या राजकीय पक्षाला किती देणगी मिळाली. स्वाभाविक आहे की जी सत्ता असते तिथं देणग्या जास्त मिळतात, त्यामुळं भारतीय जनता पार्टीला भर भरपूर देणग्या मिळालेल्या असणार याच्याबद्दल काय वाद नाही. किंवा दक्षिणेकडच्या राज्यामध्ये किंवा बिहारसारख्या राज्यामध्ये जिथं सत्ता आहे तिथं देणग्या जास्त मिळतात, याच्याबद्दल काही शंका नाही. याच्यावरून फक्त एकच गोष्ट स्पष्ट होईल, काही काळानंतर हा उद्योग करणाऱ्यांना माहितीचा अधिकार म्हणा किंवा ह्या सामाजिक संस्था ज्या असतात सामाजिक हितासाठी धडपडतात त्यांना असं एक टॅली करून बघता येईल सहजावारी की एखाद्या कंपनीला एखादं कंत्राट मिळालं आणि साधारण त्याच्याच दोन चार दिवसामध्ये या पक्षांनी बॉन्ड घेतले आणि ते वटवले गेले. याचा अर्थ उघड होतो असं नाही, पण लक्षात येतं की ही हे हे आहे. अंतुल्यांच्या काळामध्ये त्या त्यांच्या ट्रस्टला देणगी दिली की इकडं सिमेंटचा परवाना रिलीज व्हायचा, हे उघड गुपित होतं ना. तसं जर झालं तरी काही वाईट नाही, कायद्याच्या कचाट्यात सापडणार नाही, पण नीतीच्या कचाट्यात बरोबर सापडतात हे लोक आणि तोच हेतू आहे. निवडणूक आयोगानं ते जाहीर केलं की लक्षात येतं आता लोकसभेच्या निवडणुकामध्ये प्रचारासाठी किती पैसे खर्च करणार हे आपल्यासारख्यांना सुद्धा कळतं.
भले त्यांनी त्या मर्यादेत राहून ती पत्रकं भरली तरी आपल्या लक्षात येतं की यांनी प्रचंड पैसा खर्च केलेला आहे. तसं एका स्टेट बँकेच्या बाबतीतसुद्धा एक व्यक्ती अशी होती, त्याचं नाव आहे आर के तलवार. हा पाकिस्तानमधनं आलेले हे गृहस्थ क्लार्क म्हणून त्या इम्पिरियल बँकेमध्ये, म्हणजे आताची स्टेट बँक, त्याच्यामध्ये ते रुजू झाले आणि नंतर ते सर्वोच्च पदावर स्टेट बँकेचे चेअरमन म्हणून दाखल झाले. परंतु गमतीचा भाग असा की इंदिरा गांधींच्या काळामध्ये संजय गांधींनी त्यावेळचे जे फायनान्स मिनिस्टर होते, अर्थमंत्री होते सी सुब्रमण्यम, त्यांच्यामार्फत या तलवारना आदेश दिला होता की राजस्थानमधल्या एका सिमेंट कंपनीला त्यांनी कर्ज द्यायला पाहिजे. ही बुडीत खातं जाणार हे नक्की त्या तलवारना कळलं होतं, त्यामुळे त्यांनी त्याला नकार दिला. संजय गांधींचा पारा चढला, त्यांनी सी सुब्रमण्यमांना सांगितलं की त्या तलवारना हाकलून द्या. त्यावेळेला ही परिस्थिती नव्हती, स्टेट बँकेच्या चेअरमनला असं तडकाफडकी काढता येत नव्हतं नियमानुसार, म्हणून संजय गांधींनी पंतप्रधान म्हणजे इंदिरा गांधींना सांगून तो नियम बदलला आणि मग तलवारना पायउतार व्हावं लागलं. ते पायउतार झाल्यानंतर निवांतपणानं पॉंडेचेरीमध्ये जाऊन राहिले, तिथं ते सायकलवरनं भटकायचे आणि आरामात निवृत्त आयुष्य जगायचे. हा माणूस दोन हजार दोन साली गेला. पण इतका कडवा माणूस स्टेट बँकेला लाभलेला असतानाच स्टेट बँक मोठी झालेली आहे आणि आताची ही बँक आणि आताचे हे अधिकारी, आताची ही व्यवस्था ही अशी आहे. म्हणून स्टेट बँक ज्या काळात मोठी झाली त्या तलवारांचं स्मरण करण्याबरोबरच असे झटके तल या स्टेट बँकेला किंवा कुठल्याही अशा लोकांची पत्रास न बाळगणाऱ्या व्यवस्थेला अधूनमधून सर्वोच्च न्यायालयानं किंवा कुठल्याही न्यायालयानं दिले तर न्यायालयांवरचा विश्वास वाढेल, सामान्य माणसाला धीर येईल. त्यांना झटका बसला म्हणून आपण आनंदांच्या उकळ्या फुटाव्यात अशी परिस्थिती खरं म्हणजे येऊ नये. बरं नाही वाटत हे, पण तरीसुद्धा कुठंतरी मन आमचं सामान्य आहे हो, थोडंसं त्याला बरं वाटतं की अरे बापरे आम्हाला हे कुतवतात आणि आता कसं बसला बरोबर झटका, एका दिवसात सगळी माहिती दिली. ही जी काय म्हणूया त्याला सुडाची एक लहर आली ना पणामध्ये, ती व्यक्त केली, ही योग्य नाही. असं कोणाच्या बाबतीत आम्हाला त्रास झाला म्हणून त्यांना त्रास झाला ते बरं झालं असं म्हणल्यापैकी झालं. मला शिवी दिली की तुला ठेस लागली बघ, बरं झालं तुला ठेस लागली ती, मला शिव्या देतोस काय असं म्हणल्यापैकी झालं. ते ते योग्य नाही, नीतीमध्ये बसत नाही, पण तरीसुद्धा कुठेतरी याचा एक विचार व्हावा म्हणून मी तुमच्यासमोर विषय मांडला. मला वाटते तुम्ही सहमत व्हाल. अवश्य त्याला सबस्क्राईब करा आणि या चॅनलला सर्वतोपरी सहकार्य करा, अवश्य लाईक करा. धन्यवाद.